शहापूर तालुक्यातील आंबिवली गोकुळ गावातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेची परिस्थिती अत्यंत धक्कादायक आणि लाजिरवाणी आहे. सोळा जुलैला भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या सदस्याने या शाळेला दिलेल्या भेटीत विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिक्षण, आरोग्य सुविधा, स्वच्छता, जेवण आणि वास्तव्य यांचा सखोल आढावा घेतला असता अनेक गंभीर त्रुटी समोर आल्या. बाथरूममध्ये साफसफाई नाही, विजेच्या लोंबकणाऱ्या वायरी धोकादायक आहेत, मुलांना गरम पाण्याची सोय नाही, वर्गात सडलेला भाजीपाला साठलेला आहे आणि सर्वत्र कचऱ्याचे ढीग आहेत. काही मुले ताप, सर्दी, खोकला यांसारख्या आजारांनी त्रस्त असून शाळेत झोपून असलेली व्यवस्था पाहायला मिळाली. शिक्षणाच्या दृष्टीने ही परिस्थिती गंभीर आहे. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना वाचताही येत नाही. या स्थितीकडे पाहून एक प्रश्न ठामपणे उभा राहतो, आदिवासींच्या मुलांसाठी उभारलेल्या या आश्रमशाळा म्हणजे शिक्षणाची संधी की दुर्लक्षित छावणी? लाखो रुपयांचा सरकारी निधी योजनेअंतर्गत खर्च केला जातो, मग या शाळेमध्ये मुलांना माणूस म्हणून जगायचाही हक्क का दिला जात नाही? अशा स्थितीत वाढणाऱ्या मुलांचे भवितव्य काय असेल? ही फक्त एका शाळेची स्थिती नसेल तर ही एक व्यवस्थाशयित बकालपणाची साखळी आहे जी अनेक ठिकाणी असणार. प्रशासकीय यंत्रणा मात्र याकडे कानाडोळा करत आहे. शिक्षणाधिकारी, आदिवासी विकास विभाग, जिल्हा प्रशासन सर्वजण कुठे आहेत? वर्षानुवर्ष ही आश्रमशाळा अशा दुर्दशेच्या गर्तेत का अडकली आहे? या मुलांसाठी कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या असत्या तर आज ही परिस्थिती उद्भवलीच नसती. ही निष्काळजी फक्त गैरव्यवस्थापन नाही तर ती सामाजिक अन्यायाची अत्यंत गंभीर स्थिती आहे. प्रशासनाला विचारायचं आहे, आदिवासींच्या मुलांसाठी काय तुम्हाला जबाबदारीची जाणीव आहे का, की या मुलांचं आरोग्य, शिक्षण आणि आयुष्य हे फक्त फायलीतल्या अहवालापुरतीच मर्यादित राहील? या निष्काळजीपणाच्या विरोधात भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने आवाज उठवला असून सहाय्यक प्रकल्प अधिकारी कालपांडे, नायब तहसीलदार बांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. तेवीस जुलैला शहापूर येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्प कार्यालयावर जोरदार आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनाचं नेतृत्व शहापूर तालुका कमिटी करणार आहे. यावेळी कॉम्रेड भगवान मसने, तालुका सचिव लक्ष्मण वाघ, सहसचिव भूषण सामने, समाधान हिलम, मधुकर वाघ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आज जर या मुलांची जबाबदारी कोणी घेतली नाही तर उद्या त्याचे परिणाम गंभीर असणार आहेत. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र होईल असा इशाराही देण्यात आला आहे.
मी भूषण सावंत, समाजसेवक आणि लालबावटा परिवाराचा सदस्य. काल गोकुळगाव येथे मार्क्सवादी पक्ष, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष याच्या वतीने काल आम्ही यांचे सदस्य आणि सेक्रेटरी पाहणी करण्यासाठी गेलो होतो. पण पाहणी करण्याच्या दरम्यान तिथे बहुतेक सुविधा अपूर्ण आहेत या आपल्याला समजल्या. त्या समजल्या त्या परिवाराच्या कौटुंबिक परिवाराचा आणि इतर परिवाराचा घटक म्हणून जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याची दयनीय अवस्था आज आपल्याला तिथे दिसून आली. या दयनीय अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांना सडलेली भाजी ही खाऊ घातली जात आहे. तसेच त्यांना बाथरूम, वर्गखोल्यांचा किंवा इतर ज्या समस्या असतील त्यांची अवस्था अगदी दुर्लभ झालेली आहे, बेकार झालेली आहे. आणि या जो भाजीपाला, सडलेला भाजीपाला खाऊन जवळजवळ तीस ते पस्तीस मुलं आज तिथे आजारी झालेली आपल्याला दिसून आलेली. हे आजारी झालेले मुलं त्यांना सर्दी, ताप, खोकला असा आणि विविध प्रकारचा जो हे झालेला आहे, आजार झालेला आहे, त्या आजाराने आजाराची कोणती शहानिशा न करता आज आपण या ठिकाणी जो एकात्मिक बालविकास प्रकल्प याच्या अंतर्गत जी शाळा आहे, आश्रमशाळा, तिथे जमलेले आहोत. जो प्रकल्प याच्या अंतर्गत जो निधी दिला जातो त्या निधीची पूर्तता करण्यासाठी शासन स्तरावर अनेक ठिकाणी मागणी केली जाते. शासन आदिवासी विद्यार्थ्यांना अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देतो, पण या सोयीसुविधा आज त्या शाळेत आम्हाला दिसल्या नाही. विद्यार्थ्यांची जी हानी होत आहे, काही विद्यार्थ्यांना तर वाचता पण येत नाही, ही हानी आहे. त्याला शिक्षक, परत मुख्याध्यापक, अधीक्षिका, अधीक्षक आणि इतर व्यवस्थापन कमिटी हे जबाबदार असून यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर येत्या सात दिवसात दिनांक तेवीस तारखेला आम्ही जन आंदोलन करून या समस्येला वाचा फोडण्याचं काम करू.
नमस्कार. आज आपण एकात्मिक आदिवासी प्रकल्प शहापूर येथे आलो आहोत. माझं नाव भगवान नारायण भोसले. मी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा शहापूर तालुका सेक्रेटरी आहे. अं, विभागीय असा प्रकार विषय असा आहे, गोकुळगाव येथील आदिवासी आश्रमशाळा मुलांना देण्यात येणाऱ्या भत्ता, पोषण आहार, मूलभूत सुविधा दुय्यम दर्जाच्या देत आहोत. संबंधित सर्व अधिकारी विरोधात तात्काळ चौकशी करून कारवाईचे कारवाई करण्याबाबत, अन्यथा आंदोलन पुकारण्याबाबत पूर्वकल्पना आम्ही आज आदिवासी प्रकल्प शहापूर येथे दिलेले आहे. काल आपण गोकुळगाव येथे आश्रमशाळा येथे आपण विद्यार्थ्यांशी आणि शाळेची पाहणी लाल बावटा पक्षाचे कार्यकर्ते आणि मी आम्ही तिथे गेलो आणि पाहणी करत असताना तिथे खूप बिकट अवस्था, टॉयलेट स्वच्छ नाही, सडलेले कोबीचे का परत औषधे वगैरे त्यांनी विकत आणलेले असे ते बोलतात. भरपूर मुले पण तिथे आजारी होती. त्या संदर्भात आम्ही लगेच दखल घेऊन आज सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आदिवासी प्रकल्प येथे मास भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा या पक्षाच्या अंतर्गत आम्ही येथे पत्र दिलेले आहे. आणि आम्ही त्या पत्रात असे म्हटले आहे, सात दिवसात जर त्या अधीक्षक, शिक्षक आणि इतर कोण संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांनी जर तिथे चौकशी करून आदिवासी प्रकल्पाला कारवाई करावी आणि जर नाही कारवाई केली तर अन्यथा आम्ही लाल बावटा या पक्षाच्या लाल बावटा या पक्षाच्या तेवीस तारखेला इथे प्रकल्प कार्यालयासमोर मोठ्या संख्येने आंदोलन करू.